श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांची भक्ती करत असताना कधीही कोणत्याही भक्ताने जेव्हा भक्तीला सुरुवात केलेली असते तर खरोखर खूप असे भक्त आहेत की त्यांना स्वामींचे चमत्कार भक्तीला सुरुवात केल्यानंतरच त्यांच्या आयुष्यामध्ये होत असतात. परंतु काही भक्त असे देखील आहेत की त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी उशिरा चमत्कार केलेले आहेत आणि अजून काही भक्त असे देखील आहेत की त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी चमत्कारच केलेले नाहीत. परंतु श्री स्वामी समर्थांची भक्ती करत असताना कधीच वाया जात नाही. स्वामींची भक्ती केलेली कधीसुद्धा वाया जात नाही. योग्य वेळ आल्यानंतर स्वामी त्याचे फळ इतके देतात, इतके देतात की एखाद्या विचारसुद्धा करू शकणार नाही. त्यामुळे श्री स्वामी समर्थ दैवतच असं आहे की स्वतःकडे काहीच ठेवत नाहीत, फक्त आपल्या प्रारब्धाचे भोग असतात. प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये जेव्हा त्याचा जन्म होतो तेव्हाच त्याचे प्रारब्ध त्याच्याबरोबर जन्माला येत असते. ईश्वराची भक्ती करत असताना प्रत्येकाला भोग हे भोगूनच संपवायचे असतात, परंतु जेव्हा तुमचे गुरु तुमच्याबरोबर असतील तेव्हा मात्र कधीच कोणीच त्याचे काहीही करू शकत नाहीत. असे म्हणतात की जेव्हा एखाद्या भक्तावर ईश्वर कोपतो तेव्हा त्याचा गुरु त्याला नेहमी वाचवत असतो, पण जेव्हा गुरु कोपतो तेव्हा कोणीच त्याला वाचवू शकत नाही. आणि गुरु हे नेहमी आपल्या साध्या भक्ताने भक्ताच्या सेवेने प्रसन्न होत असतात. गुरुला कधीच खूप मोठी सेवा करावी अशी आपल्या भक्ताने कधीच इच्छा नसते. जशी त्याला जमेल त्या पद्धतीने जरी सेवा केली तरी देखील गुरु त्याच्यावरती प्रसन्न होत असतात. परंतु सेवा करत असताना भाव हा खूप महत्त्वाचा आहे. साध्या भोळ्या मनाने केलेली सेवा ही ईश्वरापर्यंत लवकरात लवकर पोहोचत असते. आणि आज अशाच एका स्वामी भक्त दादांचा अनुभव आपण शेअर करणार आहोत. दादा हे अगदी थोडक्यास दोन तीन महिन्यामध्ये स्वामींच्या सेवेमध्ये आलेले आहेत आणि त्यांच्या आयुष्यामध्ये बघा स्वामींनी किती पटकन चमत्कार केलेले आहेत.
त्याचबरोबर खूप काही असे स्वामी भक्त देखील आहेत की त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी अनुभव दिलेला नाही. परंतु तुम्ही घाबरू नका. जर स्वामी सेवा लगेच केल्यानंतर देखील अनुभव देत असतील तर तुमच्याबरोबर का बरं स्वामी नसतील याचा विचार करा. आणि या दादांचा अनुभव खूप सुंदर आहे. हे दादांचं नाव हे गणेश चौधरी आहे आणि ते राहणारे गोलेगाव येथील आहेत. हे गोलेगाव हे आळंदी शेजारील गाव आहे. त्यांच्या आयुष्यामध्ये खूप सुंदर स्वामींनी अनुभव दिलेला आहे आणि स्वामींचा अनुभव हा आजच आलेला आहे. चला तर मग त्या दादांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी कोणता अनुभव दिलेला आहे, चला तर जाणून घेऊया त्या दादांच्या शब्दामध्ये. दादा सांगायला सुरुवात करतात.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
अनुभव शेअर करायचा आहे.
हा ताई, आपल्याला अनुभव शेअर करायचा आजचाच.
आजच आला अनुभव.
आजच अनुभव आलेला आहे.
अरे वा.
हम्म.
नाव सांगायचंय?
हा, नाव सांगतो ना.
हा सांगा.
गणेश बाजीराव चौधरी.
चौधरी.
हा.
कुठे राहता?
आम्ही गोलेगाव मध्ये राहतो, इकडं आळंदीच्या खाली.
हा हा हा. किती दिवस झालं स्वामी सेवा करता दादा तुम्ही?
स्वामी सेवेत आता आलेलो आहे ताई, एक दोन तीन महिने झाले फक्त.
अरे वा, दोन तीन महिन्यामध्ये स्वामींनी अनुभव दिले तुम्हाला.
हा, स्वामींनी तसं दोन बार अनुभव दिले, पण आजचा अनुभव लय मोठा आहे.
हा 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 हा. नाही, खूप छान आहे ना दादा.
हम्म.
एवढ्या लवकर नाहीत लोकांना अनुभव येत. तुम्हाला, तुम्ही खूप भाग्यवंत आहे ना, तुम्हाला एवढ्या लवकर अनुभव दिले.
हॅलो ताई, आपल्याला अनुभव आला म्हणजे आपण रोज स्वामी मठात जातो ना,
हा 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 हा.
रोज तिथे येता जाता रोज आपलं दर्शन चालू आहे तिथे.
अरे वा. हा.
हा हा,
काय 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 अनुभव आले तुम्हाला?
आपल्याला असा अनुभव आला, आज गुरुवार होता ताई.
हो, आज गुरुवार आहे. <laughs>
हा, सतरा तारीख आहे, एप्रिलची सतरा तारीख आहे.
हा
तर आपण सकाळी आपले गिऱ्हाईक टाकले दुधाची.
हा. डेअरी आहे का, दूध डेअरी तुमची?
नाही नाही, आपल्या घरचं तबेला आहे मशीन, आपले किरकोळ गिऱ्हाईक टाकतो आपलं घरगुती जाऊन.
हा हा हा. दूध.
तर आपलं आज गुरुवार होता म्हणलं आपलं स्वामींना केळी न्यायची होती आज मठात.
हा
केळी घेतली, तिथं चाट्याची फुलं घेतली स्वामींना, आणि तिथं पाकिट काढलं, पाकिटच तिथं पडलं माय.
हा. अरे च्या, म्हणजे केळी घेतली तिथं?
आणि हा, आणि तिथं पाकिटाजवळ दोन हजार रुपये होते माया.
बापरे. हा.
आणि तिथं केळी घेतली, मठात गेलो, मठात केळी दिली, परत दुसऱ्या गिऱ्हाईकाचं गेलो, तिथून बिल घेतलं.
हम्म.
दा बरंच लांबवर गेलो, जवळ दोन तीन किलोमीटरच्या पुढे गेलो असेल.
हा.
आणि तिथं त्या गिऱ्हाईकाने पैसे दिले होते पाकिटच ठेवायला म्हणून गेलो, पाकिट बघायला गेलो तर ते खिशात पाकिटच नाही.
अरे बापरे. हा, त्यावेळेस लक्षात आलं पाकिट हरवलं.
हा हा, त्यावेळेस लक्षात आलं.
हा
आणि मग काय झालं, तिथून परत माघारी गेलो, म्हणलं आपण तिथं केळी घेतली ना तिथंच पाकिट पडलेलं असणार आहे म्हणलं.
हा हा हा.
आता तिथं लगेच ते दुसरा एक मा म्हणजे तिथं स्वामीच आले होते साक्षात.
स्वामी आले होते?
हा, तिथं स्वामी आले होते. स्वामींनी म्हणजे माझ्या आधी पाकिट उचलून ते केळवालींचे दिलं.
हां.
ते त्यांना म्हणले हे जे ज्यांचं पाकिट आहे ते आल्यावर त्यांना द्या, आणि त्यांना त्यांचा नंबर दिला.
हां.
आणि मी तिथे गेल्यावर त्या मावशीला विचारलं, म्हणलं ताई इथं माझ्या पाकिट पडले का? म्हणजे हा आत्ताच म्हणले एका माणसाने दिलं म्हणले माझ्याकडे, म्हणजे तुमचंच, म्हणजे मला पण माहितीच होतं तुमचंच असेल, कारण तो तुम्ही माझ्याकडून केळं ते नेलं, मग तिने मला पाकिट दिलं.
हां. हो की, पण तुमच्या नंतर ना कोणी नाही का केळी घेतली तिथं?
हा,
तुम्ही केळी घेतल्यानंतर तिथं कोणी घेतली नाही का केळी?
तिथं मग माझ्या नंतर दुसरं कोणतरी आलं असेल ना, मला जवळ अर्धा पाऊण तास झाला ना त्याच्यानंतर.
अ, नाही पण त्यांना माही म्हणजे असं ते म्हणाले की तुमचे तुमचेच पैसे पाकिट असेल ना?
हा, म्हणजे माया माया नंतर आले असते आणि गेले असते, पण शेवटी मी ते केळं ते घेतलं होतं, त्यांना माहिती होतं ना.
हां, हां. हां, त्यांनी पॉकेट पाहिलं असेल तुम्ही पैसे वगैरे घेतले.
हा, पॉकेटात आपलं आधार कार्ड आणि ते माझ्या फोटो बिटो होते ना.
हां, हां, हां. त्याच्यामुळे बरोबर. हां.
हा, मग त्याच्यावर त्यांनी लागले मला म्हणले एका दादाने फुलं म्हणले माझ्याकडे दिलं पाकिट, म्हणले हाय तुमचं पाकिट आहे.
हां. हां.
आता त्या दादांनी त्यांना नंबर दिला होता, पण त्यांचा नंबरच नाही मला लागला परत,
अरे बापरे! नंबरच नाही लागला?
नंबरच नाही लागला. म्हणजे साक्षात ते स्वामीच होती.
हो ना. दादा मग आता बघा की प्रत्येकाचा फोन लागतो ना लगेच.
हा हा आणि त्याच्या म्हणजे एकदा मागे महिन्यापूर्वी मी अक्कलकोटला एकटाच गेलो होतो.
हां.
मला तर काही माहिती नव्हतं, काही नव्हतं, घरचे मस्त म्हणत होते जाऊ नका.
हां, हां. म्हणजे अक्कलकोटमधील काही माहीत नव्हतं.
हा, तर मी घरच्यांना म्हणलं म्हणलं मला नेणारच स्वामी आहे ना, आणणार पण स्वामीच आहेत म्हणलं.
हां. अरे वाह! हां.
म्हणलं म्हणलं मला जायचे, म्हणलं अक्कलकोटला जायचेच म्हणलं मला.
हां.
एक दहा बारा वर्षाचं पोरगं घेतलं संग गेलो निघून अक्कलकोटला.
बापरे!
रात्रीच्या दहा वाजता तिथं पोचलं, तिथं त्या अन्नप्रसाद घेतला, मस्तपैकी खाल्ला पिल्ला आणि असं फुटपाथला येऊन बसलो.
हां. हां.
जो ते मी हातरून टाकून आपलं लवंडलो होतो.
हां.
एक असं कुत्रं माया परत गुडघ्याला पाय लावून झोपलं होतं.
वाह! श्वान.
म्हणजे ते सुद्धा साक्षात स्वामीच होती.
हो ना, हो ना.
बाकीचे कुत्रे असे दुसऱ्या माणसांवर कुत्र्यांवर भुकायचे, पण ते अजिबात माझ्यापासून हल्ले नाही, ओळख नाही पाळख नाही काय नाही, पण ते माझ्यापाशीच झोपून राहिले.
अरे वाह!
एवढे दोन अनुभव आपल्याला आले ताई.
हां, हां, हां. नाही खूप सुंदर अनुभव आहे दादा तुमचा.
हा हा आजचा अनुभव सगळ्यात मोठा होता मला.
हां, हां. नाही आज खरोखरच म्हणजे बघा ना, कोणी एखाद्याने नंबर वगैरे जर दिला, तर तो नंबर का बरं देईल आणि दिला तर फोन लागला पाहिजे ना, असा देणार.
फोन लागला पाहिजे ना. हा, मग तेच मी म्हणतोय ना. हा बरं,
आणि नंबर दिलाय तो दिलाय आणि फोन पण लागत नाही म्हणजे हा काय चमत्कारासारखंच आहे ना?
हा मग तेच मी म्हणतोय ना, चमत्कारासारखंच आहे ना.
हेच आपल्याला अनुभव शेअर करायचा होता ताई.
हां, हां, हां. नाही, खूप सुंदर अनुभव. दोन्ही पण खूप सुंदर अनुभव आहेत ताई दादा. कारण अक्कलकोटमध्ये गेल्यानंतर ना खूप कमी लोकं असे असतात की त्यांना श्वानाचं दर्शन होतं आणि श्वान म्हणजे दत्तगुरूंचंच आहे ना.
हां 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 आणि हॅलो, मी आहे ना सोलापूरमधून खारं शेंगदाणे नेलं होतं, तिथं त्यांना दिलं पण होतं, पण त्यांनी खाल्लंच नाही ते.
हां. कसं काय?
खारं शेंगदाणे नेलं होतं आपल्या केसात टाकून, तिथं दुकानातून घेतलं होतं पुडी.
हां.
म्हणलं आपलं स्वामी माझ्यापाशी आल्यात म्हणलं म्हणलं खाते, पण त्यांनी ते घेतलंच नाही, ग्रहण केलंच नाही त्यांनी ते.
हां, हां. म्हणजे श्वाननी त्या.
हां
हां, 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 हां.
हां एवढंच दोन अनुभव आहेत.
हां, हां. नाही, खूप सुंदर अनुभव आहेत दादा.
हां.
शेअर करते मी हां. श्री स्वामी समर्थ. ठेवू?
श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, बघा या दादांचा अनुभव किती सुंदर होता. आणि असेच अनुभव येत असतात जेव्हा तुमचा ईश्वर विश्वास भगवंतावर असतो, ईश्वरावर असतो, परमेश्वरावर असतो. आणि जेव्हा तुम्ही एखाद्या देवाची भक्ती करता मनापासून, तेव्हा तो देव नेहमी, ते ईश्वर तुमच्याबरोबर नेहमी असतात पावलोपावली. जसे स्वामी म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि याचा अर्थ असा होतो की स्वामी आपल्याबरोबर, स्वामींच्या प्रत्येक भक्ताबरोबर स्वामी पावलोपावली चालत असतात. आणि जेव्हा ईश्वर भगवंत आपल्याबरोबर असतात, ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ जेव्हा भक्तांच्या बरोबर असतात ना, तेव्हा कधीच त्या भक्ताचे अहित होऊच शकत नाही. जेव्हा एखाद्या भक्ताला असं वाटतं की आपण खूप एकटे पडलेलो आहोत आणि नेमकं त्याच वेळी त्याला असं वाटतं की आपल्याबरोबर एक दिव्य शक्ती आहे, जेव्हा तो संकटामध्ये असतो तेव्हा मात्र त्याला दिव्य शक्तीचा भास होत असतो. तेव्हा तो भास नसून साक्षात श्री स्वामी समर्थ त्या भक्तांच्या बरोबर असतात. जसे या दादांच्या पैशाचं रक्षण श्री स्वामी समर्थांनी केलं, नाहीतर आजकालच्या या युगामध्ये कधीही कोणीही कोणाला कधी धोका देऊन जाईल कोणालाच माहीत नाही. त्याचबरोबर कधी कोणाच्या मनामध्ये काय चाललं आहे हे देखील कधीच कोणाला समजत नाही. परंतु जेव्हा तुम्ही ईश्वराच्या चरणी असता तेव्हा कधीच घाबरण्याची गरज नसते. कारण श्री स्वामी समर्थ हे नेहमी म्हणतात की ज्या भक्ताने माझे चरण पकडलेले आहे त्या भक्ताच्या आयुष्याचा संपूर्ण भार मी स्वतः चालवत असतो. आणि अशा भक्तांच्या आयुष्यामध्ये कधीही कोणतीही गोष्ट जर घडली तर तुम्हीच विचार करा, त्याचं कधीच काहीच वाईट होऊ शकणार नाही. जसं या दादांच्या आयुष्यामध्ये दादांची पर्स हरवली तरी देखील साक्षात श्री स्वामी समर्थ आले आणि त्यांनी ती पर्स व्यवस्थित ठेवली. तुम्हीच विचार करा की जर एखाद्याने एखादा मोबाईल नंबर जर स्वतःहून देत असेल तर तो चुकीचा का बरं देत असेल? म्हणजे काहीतरी स्वामींचा संकेत हा नक्कीच असतो. स्वामी काही ना काही संकेत आपल्या भक्तांना देत असतात की हे कार्य मी पूर्ण केलेले आहे आणि याचा ठोस पुरावा म्हणून स्वामी आपल्या भक्तांना नेहमी संकेत देऊन जात असतात. आणि तसेच या दादांच्या आयुष्यामध्ये देखील झाले. स्वामींनी नंबर तर दिला परंतु तो नंबर फोन लागत नव्हता. याचा अर्थ असाच होतो की तो व्यक्ती जो देणारा होता तो स्वामीच्या रूपामध्ये येऊन त्या व्यक्तीने ती पर्स त्या दु दुकानदाराजवळ ठेवली आणि त्या दुकानदाराच्या देखील मनामध्ये कोणत्याही प्रकारचा वाईट विचार आला नाही. तो दुकानदार देखील तेवढाच प्रामाणिक. म्हणजे असंच असतं, जेव्हा ईश्वराच्या भक्तीमध्ये, स्वामींच्या भक्तीमध्ये येताना तेव्हा नेहमी प्रामाणिक लोकच आयुष्यात येत असतात आणि तेच व्यवहारामध्ये प्रत्येकाला मदत देखील करत असतात. तर खूप सुंदर या दादांचा अनुभव होता. तुम्हा सर्वांना या दादांचा अनुभव कसा वाटला? गणेश चौधरी या दादांचा अनुभव तुम्हा सर्वांना कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुम्हाला जर एखादा अनुभव आलेला असेल तर मी इथे नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्हाला आलेला अनुभव तुम्ही नक्कीच शेअर करायचा आहे. जेव्हा तुम्हाला आलेला एक अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा मात्र स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतच असतात, त्याचबरोबर तुम तुमचा अनुभव ऐकून एखाद्याला मदत देखील होऊ शकत असते. त्यामुळे तुम्हाला आलेला अनुभव तुम्ही शेअर करायचा आहे. ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांनी तुम्हाला अनुभव तर दिलेले आहेत, पण तुमचं आता कार्य आहे की तुम्हाला अनुभव शेअर करायचा आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे, या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. प्रत्येकावर स्वामींची कृपा ही झालीच पाहिजे. त्यासाठी तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव तुम्ही नक्कीच शेअर करायचा आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवासोबत. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा, श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. ज्या लोकांना श्री स्वामी समर्थांचे सत्य अनुभव, भक्तांच्या स्व अनुभव ऐकण्याची खूप इच्छा आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जेव्हा तुम्ही अनुभव ऐकत असता तेव्हा मात्र त्या अनुभवातून प्रत्येकाला खूप काही शिकायला देखील भेटत असते. खूप काही अशी लोकं आहेत की त्यांना म्हणजे कमेंट देखील मला फोनवर देखील बोललेले आहेत की तुमचा एकदा आम्ही व्हिडिओ पाहिला तर पुन्हा येत नाही, तर त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं असते आणि त्यानंतरच तो प्रत्येकाजवळ व्हिडिओ हा येत असतो. तर हेच तुम्हाला सांगायचं होतं की पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हा तुमच्याजवळ मी शेअर केलेले भक्तांचे स्व अनुभव लगेचच तुमच्याजवळ पोहोचतील. तर मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.